Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी संबंधितांवर कारवाई करा, अखिल भारतीय मराठा महासंघाची मागणी. सिंधुदुर्ग येथील जलदुर्ग राजकोट या ठिकाणी उभारण्यात आलेला स्वराज्य रक्षक छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा कोसळल्याच्या घटनेचा निषेध नोंदवत संबंधितांवर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने प्रांताधिकारी मोसमी चौगुले यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. 4 डिसेंबर 2023 रोजी सिंधुदुर्ग येथे पंतप्रधानांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळ्याची उभारणी करण्यात आली होती. हा पुतळा निकृष्ट दर्जाचा असल्याने कोसळला. ही घटना म्हणजे देशातील शिवप्रेमींचा अपमान असून शिल्पकार जयदीप आपटे यांच्यावर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी अखिल भारतीय मराठा महासंघ व सर्व शिवप्रेमींच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी महासंघाचे संतोष सावंत, अरविंद माने, दीपक रावळ, नितेश पाटील, वैभव खोंद्रे, अवधूत मुडशिंगकर, दिलीप पाटील, किरण पवार, सागर जाधव, संजय जाधव, आनंदा मकोटे, शहाजी भोसले, उत्तम चौगुले, सुभाष बावडेकर, बाबू डिगसकर, अजित तिप्पे, किशोर थोरात, विकास खोत, अमर वाडीकर, माणिक कुरणे आदी उपस्थित होते. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.